नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते त्याप्रमाणेच कुणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होईल ह्याचं उत्तर पण नियतीजवळच असतं. दुसऱ्या व्यक्तीला स्पर्श केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जी आवर्तनं निर्माण होतात त्या आवर्तनांना समोरच्या व्यक्तीची स्पंदनं भेटली पाहिजेत. तसं घडल्यानंतरच स्पर्शाची कविता होते. हेकट माणसाजवळ तर्कशास्त्र नसतं, तर स्वार्थी किंवा स्वतःच्याच सुखाचा विचार करणाऱ्या माणसाच्या जगात इतरांना अस्तित्व नसतं. आपल्याला हव्या असलेल्या वस्तूची आणि आपली थोडक्यात चुकामुक होणं हा अनुभव कधीच नवा नसतो.